उजळावया आलो वाटा खरा खोटा निवाडा. बोलविले बोले बोल धनी विठ्ठल सानिध्य. तरी मनी नाही शंका, तरी मनी नाही शंका बळे एका स्वामीच्या. बोलविले बोले बोल धनी विठ्ठल सानिध्य. तुका म्हणे नये आम्हा, तुका म्हणे नये आम्हा पुढे कामा गबाळ. तुका म्हणे नये आम्हा पुढे कामा गबाळ. बोलविले बोले बोल धनी विठ्ठल सानिध्य. विठ्ठला
विठ्ठला
उजळावया आलो वाटा खरा खोटा निवाडा. बोलविले बोले बोल धनी विठ्ठल सानिध्य. समचरण सरोजं सांद्र नीलांबुधामं जगन निहत पाणी मंडन मंडनानां तरुण तुलसीमाला कंदरं कंजनेत्रं सदैधवलहर्षं विठ्ठलं चिंतयामि. यदक्षरमनाख्येयमानन्दं मज केवलं श्रीमन्निवृत्तिनाथेति ख्यातं दैवतमाश्रये. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा कीर्ती. देवादी देवा
जगत देवा देवा जगत देवा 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 जगत करिये केशवा विनंती माझी, करिये विनंती करिये केशवा विनंती माझी, विनंती माझी.
काय माझी वाणी म्हणवे संतासी, रंजवो चित्तासी आपल्या आत्मरूप गणेशो केल्या स्मरण होय सकळ विद्येच्या अधिकरण ते जीवन श्री चरण श्री गुरूंचे ते नमस्कार. मी आता उजळा वयाल वाटा खरा खोटा निवाडा बोलविले बोले बोल धनी विठ्ठल स्वामी. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी संप्राप्त सेवेकरिता निवडलेला अभंग. विश्वसंत जगदवंदनीय जगद्गुरु तुकाराम महाराज या संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे, पूर्ण भारताचं नव्हे, पूर्ण जगाचं श्रद्धास्थान, विश्वाचं श्रद्धास्थान, त्रैलोक्याचं श्रद्धास्थान म्हणजे तुकाराम महाराज. आपल्याला वाटतं तुकाराम महाराज देऊची, आपल्याला वाटतं ते आपल्यासारखेच, आपल्याला वाटतं आपण तर फक्त एकच केलं असं आपल्याला वाटतं, पण ते दिसतं तसं नसतं महाराज. तुका भासला मानवी वेशधारी, परिहालिला विग्रही निर्विकारी, स्वये श्रीहरी व्यापक सर्व जीवा, तुका तो चितो हा परब्रह्म ठेवा. कोण होतं तुकाराम महाराज? सर्व जग ज्या परमात्म्याची पूजा करतो तो परमात्मा तुकोबारायांची पूजा करत होता. जया पूजिले आदरे पांडुरंगे विमानस्थ केले प्रयाण प्रसंगे, तनुमानवी दिव्य रूपीच केली न त्यागिली दिव्य लोकाशी नेली. अशा जगद्गुरु तुकोबारायांची जी वेदवाणी आहे, ब्रह्मवाणी आहे, देववाणी आहे, ऋषितुल्यवाणी आहे, त्या अभंग संहितेतला संतांचं कार्य स्वकार्य सांगणारा, जीवनामध्ये काय हवं आहे काय नको आहे याचं मार्गदर्शन करणारा आणि तुम्हा आम्हाला चुकलेल्या जीवांना सन्मार्ग दाखवणारा उत्कृष्ट चार कडव्याचा अभंग आहे. विठ्ठल अभंगावर यथामती यथा अवकाश चिंतन होईलच. तत्पूर्वी एक क्षणाचा परिहार देऊन जातो. आपल्या ह्या पुण्यभूमीमध्ये भगवान प्रभू रामचंद्राच्या पादस्पर्शाने पुनीत झालेली पुण्यभूमी, विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांच्या संजीवन समाधीने आणि भगवान विश्वनाथांच्या ज्योतिर्लिंगाने पावन झालेला हा प्रदेश, गौतमी माई म्हणजे गंगा गोदावरी हिच्या प्रभावाने गोदावरीचे तीरे देवदेवताचे मंदिरे, संत महंत मिळती अपारे, दिवस जाय भाग्यास.